ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, असा खळबळजनक आरोप शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe यांनी केला. दिल्लीत 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. या दरम्यान असे घडलो आम्ही या कार्यक्रमात neelam gorhe यांनी हे विधान केलेलं. त्यांच्या या वादग्रस्त विधानानंतर महाराष्ट्राच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली. गोऱ्हेंच्या विधानावरती ठाकरेंच्या सेनेची रिॲक्शन येणं अपेक्षितच होतं, पण गोऱ्हेंनी केलेला आरोप पाहिल्यास हेही पाहायला हवं की नीलम गोऱ्हेंना आजवर किती पदं मिळाली. त्यांनी केलेला आरोप हा थेट त्यांनी आजवर शिवसेनेमध्ये मिळवलेल्या पदांवर संशय निर्माण करणारा ठरतोय. neelam gorhe नेमकं काय म्हणाल्या ते सांगते. कार्यकर्त्यांना कमी समजण्याचं कारण नाही. शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी ठाण्यातनं माणसं आणली जायची, गल्ला गोळा करण्याचं काम त्यांना दिलं जात होतं. 2 मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची. ठाकरेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांनाच आम्ही नको झालो होतो, असा सनसनाटी आरोप neelam gorhe यांनी या दरम्यान केला. दरम्यान मराठी साहित्य संमेलनामध्ये असे घडलो आम्ही या कार्यक्रमात संपादक राजीव खांडेकर आणि पत्रकार प्रवीण बर्दापूरकर यांनी neelam gorhe यांची मुलाखत घेतली होती. त्या दरम्यान neelam gorhe यांनी हे विधान केलेलं. साहजिकच नीलम गोऱ्हेंच्या या विधानावरती ठाकरेंची आणि ठाकरेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांची रिॲक्शन येणं हे अपेक्षितच होतं. उद्धव ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया आली. ते म्हणाले की जाऊ द्या, मी त्याकडे लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर आहे. त्यांनी राजकारणात आजवर त्यांचं चांगभलं केलंय. गद्दार सेनेत गेलेल्या लोकांवर मी बोलत नाही. त्यांच्या लेखी शिवसेना संपवली असं त्यांना वाटत असेल, पण माझी जुनी माणसं, निष्ठावान माणसं माझ्यासोबत आजही आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर संजय राऊतांनी या आरोपांवरती प्रत्युत्तर असं दिलं की आमच्याकडे महिला आघाडीचा विरोध असताना उद्धव ठाकरेंनी त्यांना 4 वेळा आमदार केलं, त्यामुळे त्यांनी 8 मर्सिडीज दिल्यात का? दिल्या असतील तर त्यांनी पावत्या घेऊन याव्यात, असं आवाहन संजय राऊतांनी नीलम गोऱ्हेंना केलं. तर ही नीलम गोऱ्हेंची नमक हरामी आहे. मी ग्रामीण भागातील सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला उलट पक्षाने वेगवेगळ्या कामासाठी निधी दिला, माझ्याकडे पक्षाने कधीही पैसे मागितले नाहीत, असं अंबादास दानवे यांनी स्पष्ट केलं. तर सुषमा अंधारे यांनी neelam gorhe आमच्या पक्षात खूप काळ राहिल्या. neelam gorhe मातोश्रीवरती कायम पडीक असायच्या. neelam gorhe यांनी कधी फील्डवरती कधी कामच केलेलं नाही. मातोश्रीवरती कधी कोणी जावं, कोणाला भेटायला वेळ द्यायचा, कोणाला नाही द्यायचा, कोणाला पद द्यायचं, कोणाला पद नाही द्यायचं, प्रवेश सुद्धा सगळं नीलम गोऱ्हेच बघायच्या. त्यांच्या या आरोपात तथ्य असेल तर सर्वात जास्त कमाई neelam gorhe यांनीच केली असावी. त्यांचा वार्षिक कमाईचा ॲव्हरेज किती आहे हे विचारायला पाहिजे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. आता मूळ मुद्द्यावरती येऊया की शिवसेनेमध्ये neelam gorhe यांनी आजवर किती पदं मिळवली. गोऱ्हे यांच्या कारकिर्दीवरती नजर मारायची झाली तर 77 साली युवक क्रांती दलातनं त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम करायला सुरुवात केली, पण 1987 साली रिपब्लिकन पक्षाला त्यांनी पाठिंबा दिला. रिपब्लिकन पक्षासोबत असताना त्यांनी प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले यांच्यासोबत काम केलं. यातनं पुढे त्यांची राजकीय महत्वाकांक्षा वाढली. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला. बाळासाहेब ठाकरेंच्या काळातील शिवसेना अशीच निडर आणि आक्रमक होती, त्यामुळे नीलम गोऱ्हेंच्या स्वभावाशी शिवसेनेचा स्वभाव जुळला आणि यातनं नीलम गोऱ्हेंचं पक्षातलं वर्चस्व वाढत गेलं.
neelam gorhe या चांगल्या संघटक मानल्या गेल्या. शिवसेनेतील महिला आघाडी गोऱ्हेंनी मजबूत केली. नीलम गोऱ्हेंच्या कामाचा झंझावत पाहून त्यांना 2002 मध्ये विधान परिषदेवरती पाठवण्यात आलं. त्यांनी 2005 मध्ये शिवसेना उपनेत्या म्हणून काम पाहिलं. 2007 मध्ये त्या शिवसेनेच्या प्रवक्त्या बनल्या. त्यानंतर 2010 मध्ये त्यांनी शिवसेना पुणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम केलं. पण नीलम गोऱ्हेंमुळे शिवसेनेत आक्रमक नगरसेविका विरुद्ध neelam gorhe असे गट पडले. अनेक महिला बाळासाहेबांकडे तक्रारी घेऊन जायच्या, त्यावरती बाळासाहेब म्हणायचे तिच्यासारखं संघटन करून दाखवा. थोडक्यात बाळासाहेब ठाकरेंच्या neelam gorhe या मर्जीतल्या होत्या. 2014ला जेव्हा भाजप शिवसेनेचं सरकार आलं त्यावेळी मंत्रिपद कोणाला द्यायची यावरती चर्चा सुरू झाली होती. तेव्हा शिवसेनेत मोठा वाद झाला आणि गोऱ्हेंच्या नावाला सगळ्यांनी विरोध केला होता. त्यांच्या जागी डॉक्टर दीपक सावंत यांचं नाव पुढे करण्यात आलं होतं. मंत्रिपद देण्यात आलं नसल्यामुळे शिवसेनेने नीलम गोऱ्हेंना प्रवक्तेपद दिलं. प्रवक्तेपदानंतर त्यांना पुन्हा एकदा विधान परिषदेचं सदस्यत्व मिळालं. 2002 पासून विधान परिषदेच्या आमदार राहिलेल्या neelam gorhe यांना 2019 साली उपसभापती पदाची जबाबदारी देण्यात आली. पण 2019 मध्ये महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळ विस्तारात नीलम गोऱ्हेंना मंत्रिपद किंवा किमान राज्यमंत्रीपद मिळेल अशी आशा होती. मात्र शिवसेनेतली लॉबी इतकी स्ट्रॉंग झाली होती की त्यांना तेही मंत्रिपद शक्य झालं नाही. या सगळ्यामुळे neelam gorhe खूप दुखावल्या गेल्या होत्या आणि त्यांनी शिंदेंची शिवसेना निवडली. थोडक्यात बाळासाहेब ठाकरे तर उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात त्यांना 3 ते 4 वेळा विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली. पण जेव्हा मंत्रिपदाची किंवा सत्तेत राहण्याची त्यांची महत्वाकांक्षा जागी झाली तेव्हा neelam gorhe यांनी सत्ताधारी शिवसेना पक्षाला निवडलं असावं का, हे प्रश्न आता स्वतः नीलम गोऱ्हेंनी स्वतःवरती ओढवून घेतलेत असं दिसतंय. कारण आता neelam gorhe म्हणतायत तसं 2 मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, याप्रमाणे गोऱ्हेंनी पक्षाला पदाच्या बदल्यात मर्सिडीज दिल्या की मग देणगी दिली का, तेव्हा त्यांना ही पदं मिळालीत का, असा सवाल केला जातोय. ठाकरेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांनाच आम्ही नको झालो होतो असं neelam gorhe म्हणतात. याचा अर्थ पक्षाला नको असताना देखील neelam gorhe यांना सलग 4 वेळा विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली असेल का? त्यांना त्यांच्या नेतृत्व गुणामुळे ही पदं मिळाली नसतील का? त्यांनी त्यांच्या खऱ्या अर्थाने राजकीय व्यासपीठ मिळालेल्या शिवसेनेवरती टीका करणं आणि 2 मर्सिडीजवरती एक पद मिळतं असा आरोप करणं म्हणजे त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीवरती आणि त्या दरम्यान त्यांनी मिळवलेल्या पदांवरती संशय निर्माण करणारं ठरतंय. नीलम गोऱ्हेंना आजवर जी काही पदं शिवसेनेत मिळवली त्यामध्ये त्यांचं स्वतःचं असं क्रेडिट नाहीये का, असे प्रश्न निर्माण होतात. पण तुम्हाला नीलम गोऱ्हेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवरती केलेल्या आरोपांबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगायला विसरू नका आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.